नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेसंदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली असून या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत आपल्या राज्यातील जे काही लाभार्थी आहे या लाभार्थ्यांना जे मिळणारं अर्थसहाय्य आहे किंवा अनुदान आहे, हे अर्थसहाय्य अनुदान यापुढे डी बी टी पोर्टलद्वारे देण्यात येणार आहे. आणि त्या संदर्भातला जो काही शासन निर्णय आहे, जी आर आहे, तो राज्य शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्र हो, काय शासन निर्णय आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्र हो, आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर पाहू शकता की तो शासन निर्णय काय आहे ते. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत आणि काय शासन निर्णय झालेला आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. शासन निर्णय आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. त्यापैकी डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या ही एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतकी असून अशा आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता रुपये सहाशे दहा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे आणि एवढ्या निधीला शासनाने मान्यतासुद्धा दिलेली आहे. एकंदरीत की राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील जे काही पात्र लाभार्थी आहे, या लाभार्थ्यांना जे काही महिन्याला अर्थसहाय्य किंवा अनुदान मिळते, हे अनुदान आता यापुढे डी बी टी पोर्टलद्वारेच करण्यात येणार आहे.